हे बघा मित्रांनो, नियमित आकृतीत आंतरलिखित वर्तुळे या प्रकरणातलं ही जी दुसरी आकृती आहे आणि 13वा वाक्य आहे, समद्विभुज पतंगाकृती चौकोनात एक वर्तुळ अंतर्लिखित करणे. प्रश्न बघा, 5 सेंटीमीटर व 3 सेंटीमीटर अशा दोन असमान बाजू व त्यामधील कोन 120 अंश माप असणारा पतंगाकृती चौकोन काढून त्यात एक वर्तुळ अंतर्लिखित करा. मित्रांनो, पतंगाकृती आपण 11व्या प्रश्नात काढलेली आहे. त्याचप्रमाणे पतंगाकृती अगोदर काढून घेऊ आणि मग त्यात वर्तुळ अंतर्लिखित करूया. ओके, हां, तर मग आता काय करा, 5 सेंटीमीटर आपल्याला बाजू दिलेली आहे, ती बाजू पट्टीच्या सहाय्याने व्यवस्थित काढा, तंतोतंत काढा. पेन्सिल टोकदार ठेवा आणि पट्टी पेन्सिल हलू देऊ नका, व्यवस्थित ठेवा, धरा. ओके, 5 सेंटीमीटर अंतर घेतलं आणि 5 सेंटीमीटरपासून उजव्या बाजूला थोडी रेषा वाढवून घ्या, तिचा नंतर आपल्याला उपयोग होणार आहे. वाढवली, ओके. मग या ठिकाणी नाव द्या, इथे नाव द्या ए, इथं 5 सेंटीमीटर अंतरावर आपण खूण केली होती त्याला नाव द्या बी. ही वाढवलेली रेषा राहू द्या अशीच, त्याचा उपयोग होणार आहे आपल्याला. आता काय करा, बी बिंदूवर आपल्याला किती अंशाचा कोन काढायचा आहे, कारण आपल्याला पतंगाकृती काढायची आहे. मग बी बिंदूवर आपल्याला 120 अंशाचा कोन काढायचा आहे. कोन मापक घ्या सगळ्यांनी. ओके, हां, आता बी बिंदूवर ठेवा, ठेवला. ओके, आता काय करा, असं व्यवस्थित ठेवा बघा, अगदी तंतोतंत. आणि 120 ज्या ठिकाणी आहे तिथे असा कंस करा. ओके, पट्टीच्या सहाय्याने सगळ्यांनी व्यवस्थित जोडून घ्या. हा बी बिंदू आणि वरचा 120 अंशाचा केलेला बिंदू जोडला, जोडला सगळ्यांनी. ओके, मग तो जोडल्यानंतर आपल्याला इथे लिहायचं 120 अंश, कारण आपण 120 अंशाचा काय केलेला आहे, कोन काढलेला आहे. आता मित्रांनो दुसरी बाजू किती सेंटीमीटर आहे, 3. मग काय करा, कंपासमध्ये 3 सेंटीमीटर बाजू निश्चित करा.
पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित तंतोतंत घ्या. घेतली 3 सेंटीमीटर. ओके. आता या बिंदू बी बिंदू दिसतोय तुम्हाला. बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा.
Balance
या वरच्या बाजूवर या ठिकाणी कंस करा. केला कंस? सगळ्यांनी करा पटापट. हां, ओके. हां, बी बिंदूवर कंपास ठेवून वरच्या बाजूला कंस केला. झालं सगळ्यांचं? ओके. आता त्या केलेल्या कंसावर कंपासचं टोक ठेवा आणि इकडे डाव्या बाजूला, ही डावी बाजू, इथे पुन्हा कंस करा. असा केला कंस. ओके. आता काय करा मित्रांनो, AB एवढी पहिली जी बाजू घेतली होती आपण 5 सेंटीमीटर, तेवढी कंपासमध्ये घ्या. घेतली? ओके. हे बघा, तंतोतंत घ्या, असं अंतर 1 मिलीमीटर इकडे तिकडे होऊ देऊ नका. हां, घेतलं. ए बिंदूतून हा केलेला जो कंस आहे तो असा छेदा. वा, व्हेरी गुड, छेदला. आता काय करा, ह्या छेदन बिंदूला या ठिकाणी सी नाव द्या. या ठिकाणी इथे आपण कंस केला होता त्याला डी नाव द्या. नावांना खूप महत्त्व आहे. दिलं नाव. पट्टी घ्या, पट्टीच्या सहाय्याने हे सगळे बिंदू एकमेकांना जोडून घ्या.
Balance between
जोडा, AC जोडा, त्यानंतर CD जोडा.
The of this
जोडलं? okay. आता आपल्याला या पतंगाकृतीच्या आतमध्ये एक वर्तुळ अंतर्लिखित करायचंय.
therefore
काय करायचंय? वर्तुळ अंतर्लिखित करायचंय. मग आता पुढची क्रिया काय असेल बघा मित्रांनो, तर हा ABD हा जो कोन आहे ना तो दुभागायचा आहे. मग काय करा,
with the
तर या बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा. तुमच्या मनाने हे कंपासमधलं अंतर घ्या. मी एवढं घेतलंय बघा, दिसतंय? ओके. आता काय करा, इथे AB रेषेवर इथे एक कंस करा, इकडे एक या BD रेषेवर इथे वरती बाजूला एक कंस करा. केला कंस असे. हां, मग आता ह्या केलेल्या कंसावरती काय करा, कंपासचं टोक ठेवा इथे. इथपर्यंत पूर्ण अंतर आहे, दिसतंय या कोणाचं? आपल्याला दोन भाग करायचे आहेत ना कोणाचे. ओके. मग आता निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं आहे, अंदाजे एवढं घेतलं आणि इकडे कंस करा. केला कंस. हां, आता या दुसऱ्या कंसावरती कंपासचं टोक ठेवा.
The barrier of ear is called ear
ठेवलं? हां, मग हा कंस छेदून घ्या. छेदला? ओके. आता काय करा, पट्टीच्या सहाय्याने बी बिंदू आणि हा छेदन बिंदू, हा छेदन बिंदू आणि हा बी बिंदू व्यवस्थित जोडून घ्या.
destruction the atmosphere
जोडला?
the barrier between
okay. चुकू देऊ नका, जर चुकला तर आपली पूर्ण आकृती चुकू शकते.
the
जोडला व्यवस्थित? <clears throat> Okay.
ear.
मग आता
This is
तो जोडल्यानंतर ह्या चौकोनाचे म्हणजे पतंगाकृतीचे काय करा, हा कर्ण जो आहे तो जोडून घ्या.
called
एडी पट्टीच्या सहाय्याने व्यवस्थित जोडा. जोडला? ओके. आता हे दोन्ही कर्ण जिथे एकमेकांना छेदतात त्या छेदन बिंदूला ओ नाव द्या. दिलं ओ नाव? सगळ्यांनी द्या. ओके. मित्रांनो, आता पुढची कृती काय करायचं आहे तर हे कंपास घ्या. ओ बिंदूवर कंपास ठेवा. ठेवली. आता ही जी AB ही जी रेषा दिसते त्या रेषेवरती तुम्हाला वाटेल त्या ठिकाणी कंस करा. बघा, मी आता या ठिकाणी कंस करणार आहे, इथं एक कंस करणार आहे आणि इकडे इथं कंस करणार आहे. बघा, एवढं माप घेऊन हे मी माझ्या मानाने घेतले, तुम्ही इथपर्यंतही घेऊ शकता, पण मी एवढं घेतलं. ओके, लक्षात आलं? ओ बिंदूवरून आहे बघा, ओ बिंदूवर कंपासचं टोक ठेवलं, इथे एक कंस केला आणि इथे एक केला, केला कंस. हां, ओके. मग आता काय करा, ही जी एवढी रेषा दिसते ना ह्या कंसापासून तर इथपर्यंत त्याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं आहे, म्हणजे इथपर्यंत घ्यायचं आहे अंतर. बघा, इथपर्यंत निम्मा असेल अंदाजे, आणि मग त्याच्यापेक्षा जास्त एवढं घेतलं. खालच्या बाजूला इकडे कंस करा.
Additionally, mix is the
हे बघा, हां, केला कंस.
barrier
कंपास उचला आणि ह्या बिंदूवर ठेवा आणि असं कंस छेदून घ्या.
of ear is called ear
छेदला. मग हा छेदन बिंदू बघा, हा छेदन बिंदू आणि हा ओ बिंदू पट्टीने सरळ जोडा, तंतोतंत
This
जोडला.
destruction, destruction This is the atmosphere.
ज्या ठिकाणी AB रेषेवरती हा लंब छेदतोय, त्याला P नाव द्या.
The value should be the of air.
काय नाव द्या? पी. या बिंदूला दिलं नाव. ओके. आता काय करा, कंपास ओ बिंदूवर ठेवा, सगळ्यांनी ठेवा बरोबर. हां, मग आता ओ बिंदूवर ठेवली का कंपास? ओके. आता पी एवढा अंतर घ्या. किती? पी एवढं तंत तंत घ्या. घेतलं सगळ्यांनी? हां, आता वर्तुळ अंतर्लिखित करा. व्यवस्थित पकडा. काय होतं की जर चुकलं, अंतर चुकलं की वर्तुळ बाहेर जाईल, म्हणून व्यवस्थित अशा पद्धतीने बघा हे वर्तुळ आंतरलिखित करता येतं.
This is the
याच बिंदूवर कंपासचं टोक असलं पाहिजे आणि व्यवस्थित असं वर्तुळ आंतरलिखित करायचं आहे.
atmosphere. Should be
प्रश्नातल्या सर्व अटी पूर्ण करून आपण पतंगाकृतीमध्ये वर्तुळ आंतरलिखित केलंय.
of air.
आता पुन्हा एकदा लक्ष द्या.
This
आपण काय केलं, 5 सेंटीमीटर बाजू काढली, त्याला इथं AB नाव दिलं.
No.
बी बिंदूतून आपण 120 अंशाचा कोन काढला.
No.
दुसरी बाजू 3 सेंटीमीटर कंपासमध्ये घेतली, कंस केला. त्यानंतर कंपासचं टोक या कंसावर ठेवून इकडे कंस केला. नंतर आपण 5 सेंटीमीटर कंपासमध्ये त्रिज्या घेऊन ए बिंदूतून हा कंस छेदला आणि मग या बाजू जोडून घेतल्या. पतंगाकृती तयार झाली. मग आपण काय केलं, हा बी कोन दुभागला, तो दुभागल्यानंतर AD हा कर्ण जोडून घेतला.
College of this college.
मग AD कर्ण आणि हा लंब ज्या ठिकाणी एकमेकांना छेदतात तिथे ओ नाव दिलं आणि मग हा ओ बिंदूवर कंपासचं टोक ठेवून म्हणजेच AOB हा जो कोन आहे, सॉरी हां, मग काय केलं आपण, इथे कंपासचं टोक ठेवलं, इकडे या AB रेषेवरती काय केलं, इथं कंस केला, इथं केला आणि मग नंतर निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन इकडे कंस केला, इथून हा कंस केला आणि मग हा छेदनबिंदू आणि हा जोडून घेतला.
This is the atmosphere.
मग त्याला इथे पी नाव दिलं, कंपासचं टोक ओ बिंदूवर ठेवून पी एवढं अंतर घेऊन वर्तुळ अंतर्लिखित केलं. समजली आकृती? ओके, याचा सराव करा.
Air.